सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. मित्रांनो, आज एका अत्यंत महत्त्वाच्या आणि आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याच्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. मित्रांनो, आपला शिक्षक बांधवाचा अत्यंत जिव्हाळ्याचा म्हणजे जिल्हांतर्गत बदलीचा जो विषय आहे त्याच्या संदर्भात ज्या काही सध्या घडामोडी घडत आहेत किंवा मागच्या काळात ज्या काही घडलेल्या आहेत या काही महत्त्वाच्या घडामोडी आपल्यासमोर आणणं मला फार गरजेचं वाटतं आजच्या क्षणी, कारण की याच्यामध्ये खूप काही घडत आहे बॅकहँडला आणि याचा परिणाम म्हणजे आपल्या बदलीवर, बदली प्रक्रियेवर होत आहे. आणि म्हणून जोपर्यंत ह्या गोष्टी आपल्या सगळ्यांसमोर येणार नाहीत तर तोपर्यंत याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी त्या ठिकाणी घडू शकतात. म्हणजे त्याचा खूप या बदल्यावर आपल्या नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून बघा मित्रांनो, आणखी खूप धक्कादायक काही गोष्टींचे खुलासे करणार आहे मी या ठिकाणी. कदाचित तुम्हाला ते धक्कादायक वाटतील, माझ्यासाठी देखील ते धक्कादायक आहेत. आणि जवळपास एक महिन्यापासून मला या गोष्टी समजल्या असताना देखील मी आज तागायत त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू शकलेलो नाही, ही त्यातली एक वस्तुस्थिती आहे. परंतु ज्या काही घडामोडी आत्ता घडल्या किंवा जे मंत्री महोदयांचे जे काही वक्तव्य आलं तर या अनुषंगानं त्या गोष्टी आता मला देखील काही प्रमाणात खऱ्या वाटायला लागलेल्या आहेत, म्हणून त्या मी तुमच्याशी देखील शेअर करणं गरजेचं वाटतं. आणि ह्या अनुषंगाने जर तुमच्याकडे देखील अधिकची काही माहिती असेल तर तुम्ही त्या ठिकाणी शेअर करू शकताय या ठिकाणी आणि जनतेसमोर आणू शकताय की नक्की चालू काय आहे. ओके, तर बघा याच्या संदर्भात आपले काही शिक्षक बांधव होते, तर हे शिक्षक बांधव त्या ठिकाणी काल त्या ठिकाणी मंत्रालयात गेले होते. बघा, काल 3 तारखेला या ठिकाणी हे लोक मंत्रालयात जात असताना त्यांचा अगोदरच मला कॉल आला, सर आम्हाला तुमची मदत हवी, तुम्ही स्वतः या, आपण जाऊयात. काही त्यांचेही प्रश्न होते आणि जिल्हांतर्गत बदलीचा एक प्रश्न होता आणि दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय होता म्हणजे जे आंतरजिल्हा बदली झालेले बांधव आहेत त्यांच्या कार्यमुक्तीचा एक विषय होता. तर ह्या दोन विषयासंदर्भात त्या ठिकाणी ते मंत्रालयात जात होते, परंतु मला त्यांनी रिक्वेस्ट केली, परंतु माझ्या काही अडचणीमुळे मला जाणं शक्य नव्हतं आणि म्हणून त्या ठिकाणी हे लोक त्या ठिकाणी मंत्रालयात गेले. त्यासाठी आपण त्यांच्या कार्यमुक्तीसाठी आणि जिल्हा अंतर्गत बदलीसाठी दोन स्वतंत्र निवेदन त्यांना तयार करून दिले आणि जी काही मदत त्यांना आवश्यक आहे, बाकी कोणाला भेटायचं, कसं भेटायचं, काय कधी भेटायचं, काय याची जी लिंक आहे सगळी तिथे लिंक त्यांना लावून दिली. आणि त्या अनुषंगाने हे लोकांनी त्या ठिकाणी ग्रामविकास विभागामध्ये त्या ठिकाणी आपले देशमुख साहेबांची भेट घेतली. त्याच्यानंतर जे मंत्रालयामध्ये आपले गिरीश महाजन साहेब आहेत, जे ग्रामविकास मंत्री, यांची देखील भेट घेतली आणि दोन्ही ठिकाणी बघा त्या ठिकाणी कार्यमुक्तीबाबत सकारात्मकता बाबी त्या ठिकाणी त्या लोकांनी शेअर केल्या. त्याच्यामध्ये बघा 8 तारखेलाच आपला त्या ठिकाणी मंत्रालयात दौरा झाला होता आणि या दौऱ्यात देखील ज्या शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या झालेल्या आहेत त्यांची जर त्या ठिकाणी शिक्षक भरतीनंतर जर कार्यमुक्ती गेली तर त्या नवीन जिल्ह्यात ते नवीन भरती होणाऱ्या लोकांना सुद्धा सेवेने कनिष्ठ होणार आहे. हा मुद्दा आपण त्या ठिकाणी शासनाच्या लक्षात आणून दिला होता. देशमुख साहेबांच्या सुद्धा कानावर घातला होता. आपण स्वतंत्र निवेदन सुद्धा त्यासाठी दिलेलं होतं आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी त्यावेळेस देखील आपल्याला पॉझिटिव्ह हे केले होते की आम्ही भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आल्यानंतर याच्यावर नक्की तुम्ही सांगताय, जर असं होत असेल तर त्या ठिकाणी आम्हाला विचार करावा लागेल, याला ते सहमत झालेले होते. ओके, दुसरा प्रश्न त्या ठिकाणी जो होता तो म्हणजे जिल्हांतर्गत बदलीचा. बघा जिल्हांतर्गत बदलीसाठी देखील आपण त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला होता आणि त्या ठिकाणी ग्रामविकास विभागातील जे अधिकारी होते, देशमुख साहेब असतील, नावगे साहेब असतील, यांच्याशी आपली सविस्तर चर्चा त्या संदर्भात झालेली होती. आणि या चर्चेतून जे काही आपल्यासमोर आलं म्हणजे त्यांनी आपल्याला विश्वास दिलेला होता की तुमचे जे काही तुम्ही मुद्दे मांडले त्या सगळ्या मुद्द्यावर आम्ही विचार करूच नाही, तर जी काही आमची मिटिंग होणार आहे याच्या संदर्भात ह्या मिटिंगमध्ये हे सगळे मुद्दे तुमचे शेअर केले जातील. ओके, किंवा सगळ्यांसमोर ठेवले जातील आणि जो काही मिटिंगमध्ये निर्णय होईल त्याच्यावर आम्ही निर्णय होऊ. परंतु ती मीटिंग नक्की कधी होणार, काय होणार याच्याबाबत त्यांनी स्पष्टपणे आम्हाला आमच्याशी काहीही शेअर केलं नाही, ते शेअर करणं टाळलं. ओके, हां, आता ती झाली 8 तारखेची आपली जी काही अटल शिक्षक संघटनेची आणि अधिकाऱ्यांशी जी मीटिंग झाली त्याच्याबद्दल झालेल्या गोष्टी. दुसरी गोष्ट या ठिकाणी मला आता शेअर करायची आहे आणि ती म्हणजे ती खूप धक्कादायक आहे. आता ह्या धक्कादायक गोष्टी जर तुमच्याशी शेअर करताना मला सांगत असं, आज तागायत मी ह्या गोष्टीवर पूर्णपणे विश्वास ठेवू शकलेलो नाही. आत्ता देखील 100% विश्वास मला आणखीही वाटत नाही. परंतु जी काही आपलं परवा आपलं काल आपलं त्या ठिकाणी शिष्टमंडळ गेल्यानंतर जे काही शब्द ग्रामविकास मंत्र्याच्या तोंडून आले ते म्हणजे काय, तर ज्यावेळेस विनंती केली आपल्या शिष्टमंडळाने की साहेब तत्काळ या ठिकाणी आपल्या जिल्हांतर्गत बदल्या सुरू होण्यासाठी आपण आदेश ग्रामविकास विभागाला द्यावेत, जेणेकरून तत्काळ त्या ठिकाणी आमची बदली प्रक्रिया होईल आणि आम्हाला त्या ठिकाणी जिल्हांतर्गत बदलीमध्ये न्याय मिळेल. तर बघा हे ऐकल्याबरोबर त्या ठिकाणी ग्रामविकास मंत्र्यांच्या तोंडून एक वक्तव्य आलं, ते म्हणजे की बाबा सर तो जिल्हांतर्गत बदलीचा विषय सोडून द्या, तो विषय संपलेला आहे. बघा खूप महत्त्वपूर्ण हे स्टेटमेंट होतं की तो विषय संपलेला आहे आणि तो विषय तुम्ही सोडून द्या, त्या विषयावर काही बोलू नका. आणि दुसरा जो विषय आहे त्या दुसऱ्या विषय म्हणजेच कार्यमुक्तीचा, तर त्यात सकारात्मक ठीक आहे म्हटले, बदली प्रक्रिया भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आल्यानंतर तुमच्या कार्यमुक्तीबाबत आम्ही निर्णय घेऊ, त्याच्याविषयी काही हरकत नाही. ओके, म्हणजे ह्या दोन गोष्टीत एकीमध्ये पॉझिटिव्हनेस त्यानं दाखवला, परंतु दुसरी जी होती जी सगळ्यात महत्त्वाची होती तिच्यामध्ये निगेटिव्हनेस दाखवला. आणि हे निगेटिव्हनेस का आला किंवा इथपर्यंतचा हा नक्की ह्या गोष्टी काय आहेत बघा, अनेक लोक तुमच्याशी शेअर करतील, मंत्रालयात गेलो असं बोललो, पत्र एक दिवसात येईल, 2 दिवसात येईल, पॉझिटिव्ह गोष्टी लोक शेअर करत असतात, चांगली गोष्ट आहे. परंतु अनेक वेळेस असं लक्षात येतं की खरं तर तिथं काहीच घडलं नाही किंवा पॉझिटिव्ह घडले नसताना सुद्धा लोकांशी पॉझिटिव्ह म्हणजे चुकीच्या गोष्टी शेअर करणं म्हणजे लोकाला झोपीत ठेवून त्यांच्या डोक्यात धोंडा घालण्यासारखं काम आहे. वैयक्तिक अशी आमची भूमिका आहे, असं आमचं मत आहे. त्याच्यामुळं जे काही घडलं त्या ठिकाणी ते आम्ही त्या लोकांसोबत, आपल्या शिक्षक बांधवांसोबत जे काही त्या ठिकाणी निदर्शनास आलं, जे काही मंत्री महोदयाचं वक्तव्य आहे जशाचं तसं मी आपल्या सगळ्यांसमोर शेअर केलं. आता दुसरी गोष्ट, नक्की याच्या बॅकहँडला काय घडतंय ह्याच्या काही गोष्टी ज्या माझ्या कानावर आल्या त्या मला आपल्यासमोर पोहोचवायच्यात. तर याच्यावर तुम्ही किती भरवसा ठेवायचा किती नाही हा वैयक्तिक आपला प्रश्न असू शकतो. वैयक्तिक मी देखील जरी माझ्या कानावर जरी आले असल्या तरी आज देखील पूर्णपणे भरोसा त्या गोष्टीवर ठेवू शकत नाही. परंतु ह्या गोष्टी आज हे सगळं घडत असताना तुमच्या सगळ्यांसमोर त्या ठिकाणी निदर्शनास आणणं मला महत्त्वाचं वाटतं, जेणेकरून की रिअल परिस्थितीची एक आपल्याला अंदाज तरी यावा कमीत कमी नक्की काय घडतंय. म्हणजे लोक कसे दुतोंडी सापाप्रमाणे त्या ठिकाणी खेळतायत काही लोक आपल्या भावनांशी, आपल्या शिक्षकांच्या भावनांशी. आणि म्हणून ह्या गोष्टी जोपर्यंत आपल्या बांधवांच्या, शिक्षक बांधवांच्या निदर्शनास येत नाही तोपर्यंत जी काय आपल्या डोळ्यावरची झापड आहे ती त्या ठिकाणी निघेल असं मला वाटत नाही. म्हणून हे गोष्टी प्रामाणिकपणे तुमच्याशी शेअर करणं मी माझं कर्तव्य समजतो. आता ते किती कुणी कसं समजून घ्यायचं आहे त्या वक्तव्याचे किंवा याचे अर्थ लावायचे, ही ज्याच्या त्याच्या मानसिकतेप्रमाणे आहे, त्याच्या त्याच्या बुद्धीच्या कुवतेप्रमाणे ते जे ते अर्थ लावू शकतात. त्याचं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की आपली जशी दृष्टी असते की नाही तशीच आपल्याला सृष्टी दिसते, म्हणून त्या ठिकाणी त्या पद्धतीने आपण काढू शकतो. बघा, ज्या दिवशी आपला मंत्रालयात दौरा झाला होता, म्हणजे मी स्वतः गेलेलो होतो, ती म्हणजे 8 जानेवारी. 8 जानेवारीला त्या ठिकाणी आपण मंत्रालयात गेलो होतो. त्या ठिकाणी देशमुख साहेब, नावगे साहेब या वरिष्ठ जे अधिकारी आहेत ग्रामविकास विभागाचे, यांच्यासोबत आपली चर्चा त्या ठिकाणी झालेली होती. ओके, आणि ही चर्चा झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याच दिवशी मला त्या ठिकाणी एक कॉल आला, तो होता ठाणेमधून. बघा, ठाणेमध्ये आपलेच कार्यकर्ते होते जे की बदलीसाठी बऱ्याच दिवसापासून काम करतायत. त्यांची एक याचिकासुद्धा याच्या संदर्भात आहे असं त्यांनी मला त्या ठिकाणी सांगितलं. ओके, मी मुद्दामून त्यांचं नाव वगैरे काही कोणाला शेअर करणार नाही, कारण की ते गरजेचं मला वाटत नाही. ओके, कदाचित ते व्यक्ती तुम्हाला स्वतःहून कदाचित जर त्यांच्यापेक्षा आणखी इन्फॉर्मेशन असेल तर ते आणखी शेअर करतील आपल्याला, अशी मी एक अपेक्षा तुम्हाला वाटतो. त्यांना जर इच्छा असेल शेअर करायची तर ते शेअर करू शकतात, हे तुम्हाला त्या ठिकाणी सांगू शकतो. परंतु बघा, तर त्या 8 तारखेलाच मला आमची जी काही चर्चा झाली, बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या. त्यांनी 4-5 जिल्ह्यांची याचिकासुद्धा, 4-5 जिल्ह्याच्या जिल्ह्यातल्या लोकांनी एकत्र येऊन त्यांची एक याचिकासुद्धा आहे जिल्हा अंतर्गत बदलीच्या संदर्भात. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे <coughs> जी त्यांनी शेअर केली, तर त्यांनी मला सांगितलं की उद्या परवा त्या ठिकाणी मंत्रालयात मीटिंग होणार आहे, त्या मीटिंगला तुम्ही आहेत का हजर? तर मी म्हटलं कशाच्या संदर्भात मीटिंग आहे? तर <coughs> त्या महोदयांनी माझ्याशी शेअर केलं की बाबा ही मीटिंग जी आहे ती आहे जिल्हा अंतर्गत बदली संदर्भात निर्णय घेण्यासाठी, म्हणजे नक्की काय करायचं जिल्हा अंतर्गत बदली संदर्भात. आणि काही संघटनाचे पुढारी त्याला ते त्या ठिकाणी बोलवलेले आहेत आणि ते आणि केसरकर साहेब त्या ठिकाणी त्यांची मीटिंग आहे. मी म्हटलं मला याच्याविषयी जास्त काही कल्पना नाही, नक्की ते कोण आहेत किंवा काय, किंवा ही मीटिंग नक्की काय आहे. ओके, आणि त्या ठिकाणी बऱ्याच ग्रुपवर देखील होतं किंवा 9 तारखेला, 9-10 तारखेला काहीतरी ती अशा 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 प्रकारची मीटिंग आहे म्हणून. मग त्याच्यामध्ये त्यांनी मला आणखी बऱ्याच गोष्टीचा त्या ठिकाणी खुलासा केला. त्यामध्ये त्यांनी मला आणखी गोष्टी सांगितल्या की जे टॉपचे 2-4 संघटना आहेत, ह्या 4-5 संघटनांकडून त्या ठिकाणी बदल्या होऊ नयेत यासाठी ते प्रयत्न करतायत आणि ह्यातले जे लोक आहेत यांच्याकडून त्या ठिकाणी केसरकर साहेबांनी त्या ठिकाणी मंत्री महोदयांनी लिखितमध्ये मागितलं आहे की बाबा बदल्या नको आहेत म्हणून, असं मला त्या व्यक्तींनी सांगितलं. आणि त्या व्यक्तींनी त्या ठिकाणी ज्या काही गोष्टी शेअर केल्या की बदल्या नको त्याच्यासाठी हे प्रयत्न करणारे लोक आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी लेखीमध्ये ते ह्या मीटिंगमध्ये मंत्री महोदयांना देणार आहेत. आता बघा, त्या ठिकाणी साहजिकच आपण आपल्यासारखा विचार करतो, म्हणून मला ते पूर्णपणे खरं वाटलं नाही त्या गोष्टीचं, की खरंच कोणती संघटना असं काही लिखित देईल की बदल्या नको किंवा ऑनलाईन बदल्या नको.
असं वाटलं नव्हतं, परंतु त्या ठिकाणी ह्या व्यक्तींनी मला त्या गोष्टी शेअर केल्या आणि त्या शेअर केल्यानंतर आजची जी काही घडामोड घडली की काल मंत्री महोदयांनी सुद्धा वक्तव्य केलं की बदलीचा, जिल्हांतर्गत बदलीचा विषय हा संपलेला आहे. तर ह्या दोन गोष्टीचा जर संदर्भ जर जोडला तर खरंच त्या ठिकाणी बरेच त्याच्यामधलं हे जे काही बॅकहँडला घडतं आहे बॅकहँडला, तर बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येतात. याच्याशिवाय अनेक लोकांना माहीत आहे की या बदली प्रक्रिया नक्की बंद कशा झाल्या. बघा, जर आपल्याला खरं शिक्षकाला न्याय मिळायचा असेल आणि जर आपली बदली प्रक्रिया बंद झाली तर त्या ठिकाणी खूप कठीण गोष्टी भविष्यात त्या ठिकाणी आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. अनेक अडचणी आहेत अनेक बांधवांच्या, अनेक ठिकाणी नोकरी कायम ठीक आहे 2-4 वर्ष करणं वेगळं आणि कायमस्वरूपी अशा कठीण ठिकाणी नोकरी करणं ही गोष्ट खूप कठीण आहे मित्रांनो. आणि मग जर असं असताना त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहीत आहे की बाबा बदली नाही व्हावी म्हणून गेल्या वर्षीच्या बदली प्रक्रिया देखील किती लोकांनी त्या ठिकाणी हस्तक्षेप केला, किती लोकांनी ही बदली प्रक्रिया पूर्णत्वात जाऊ नये किंवा बाकी लोकांना न्याय मिळू नये, स्वतःची त्याच्यामधून कशी सोडवणूक करायची याच्यासाठी कसा प्रयत्न केला हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, हे पब्लिक डोमेनमध्ये आहे, सगळ्यांना ह्या गोष्टी माहीत आहेत. त्याच्यानंतर देखील किती लोक सतत जाऊन जाऊन त्या ठिकाणी तिथं जाऊन वेगळे विषय मांडतात आणि बाहेर येऊन लोकांना वेगळं सांगतायत की 2 दिवसात पत्र निघणार आहे, 4 दिवसात पत्र निघणार आहे. ह्या देखील गोष्टी तुमच्या निदर्शनास आलेल्या असतील. ओके. आणि म्हणून जर खरंच प्रामाणिकपणे त्या ठिकाणी आपल्याला जर बदल्या हव्या असतील तर आपल्याला त्या ठिकाणी प्रामाणिकपणे मित्रांनो बदल्यासाठी खूप मोठा संघर्ष उभा करण्याशिवाय पर्याय नाही. याच्या संदर्भात बघा, मी तुम्हाला मागच्या आठवड्यात देखील शेअर केल्या होत्या गोष्टी. आणि बघा, आपण जे काही प्रयत्न करतोय बदली संदर्भात याचा परिपाक म्हणजे त्या ठिकाणी आज देखील जे ग्रामविकासचे अधिकारी आहेत त्यांनी पत्र तयार करून ठेवलेले आहेत की जर ऑनलाईन बदल्या करायचं असेल तर कोणत्या स्वरूपात व्हाव्यात, ऑफलाईन असेल तर कोणत्या स्वरूपात व्हाव्यात, सगळ्या प्रकारचे पत्र त्या ठिकाणी तयार आहेत. दुसरी गोष्ट जी सगळ्यात महत्त्वाची आहे, फक्त जे अधिकारी आहेत हे स्वतः त्या ठिकाणी निर्णय घेणार नाहीत. आम्ही बरेच वेळेस त्या ठिकाणी प्रयत्न केला, त्यांच्याशी बोललो, तर त्या एकंदरीत चर्चेचा जो निष्कर्ष निघाला तर जोपर्यंत त्या ठिकाणी मंत्री स्तरावरून त्यांना आदेश येणार नाहीत की बदल्या करायच्या तर कशा आणि का कशा करायच्या या संदर्भात त्यांना आदेश येईपर्यंत ते बदल्या करणार आहेत. त्याचं कारण म्हणजे 21 जूनचा जो काही शासन निर्णय आलेला होता आणि बदल्याला फक्त एक वेळेस संधी द्यायची त्याच्यामध्ये उल्लेख होता, परंतु बदल्या करायच्या नाही किंवा इथून पुढे बदल्या बंद करायच्या याच्या संदर्भात जे काही त्यांनी मांडलेलं होतं तर त्या अनुषंगाने त्या ठिकाणी ह्या गोष्टी घडलेल्या आहेत बाकीच्या, आणि त्याच्यामुळं शासनाचा अगोदरच निर्णय असताना त्या ठिकाणी बदलीसाठी हे लोक जरी सकारात्मक असले तरी ते थेटपणे त्या ठिकाणी जाहीर करू शकत नाहीत किंवा स्पष्टपणे त्या ठिकाणी बोलायला त्यांना अडचणी असतात. ओके, आणि म्हणून यासाठी मी आपल्या सगळ्यांसोबत मागच्या 2 आठवड्यापूर्वीच निवेदन शेअर केली होती की सगळ्यांना एक विनंती केली होती की बा आपण ज्याही भागात आहात, आपले आपले जे आमदार आहेत कमीत कमी आपल्या आमदारांना जा भेटा, त्या ठिकाणी ग्रामविकास मंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील, यांना त्या ठिकाणी फोन करायला सांगा, त्यांना एक लेटर द्यायचं सांगा, आपल्याला त्यांचं एक पत्र घ्या आणि ह्या अनुषंगाने आपण काय करू तर राज्यभर ही बदलीसाठी एक वातावरण निर्मिती करू, हे मी सांगितलं होतं. परंतु याच्यामध्ये काय आहे ना, आपल्या शिक्षक बांधवांना जे काही आहे का नाही फक्त व्हॉट्सअपवर चर्चा करून सगळ्या गोष्टी हव्यात, लढायचं कोणालाच नाही आणि जे लढतंय त्याच्या पायामध्ये पाय त्या ठिकाणी अडकवायचे आहेत. ओके, ह्या गोष्टी बघा. आता हे झाल्यानंतर त्या ठिकाणी खरंच बघा बरं, आतापर्यंत किती लोकांनी त्या ठिकाणी पत्र त्या ठिकाणी आपण लोकांनी गोळा केली आणि त्याचा किती सकारात्मक परिणाम त्या ठिकाणी झालेला आहे याचा, आणि आपण किती त्यात भूमिका बजावली हे पहा. बघा, मी आज पाहतोय जवळपास 2 महिन्यापासून पाहतोय अनेक लोक फक्त व्हॉट्सअपवर नुसतं टाकत राहतात, असं होणार आहे तसं होणार आहे, आज पत्र येणार आहे, उद्या पत्र येणार आहे. लोकांची दिशाभूल करण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न होतो. दुसरी गोष्ट, बाकीचे जे लोक आहेत ते नुसतं ज्ञान पाहिजे ना, संघटनेने असं केलं पाहिजे, संघटनेने तसं केलं पाहिजे, हे असंच आहे, हे केलं नाही, ह्याच्यामुळं हे झालं. मित्रांनो, नुसतं आरडून ओरडून आणि व्हॉट्सअपवर चॅटिंग करून आपल्या बदल्या होत नाही, तर आपल्यामध्ये बदलीसाठी रोष आहे हे जोपर्यंत आपण शासन दरबारी पोहोचवत नाही, शासन जोपर्यंत त्या तुमच्या रोषाची दखल घेत नाही तोपर्यंत तुमचा प्रश्न निकाली निघणार नाही. हे मी तुम्हाला बार बार लक्षात आणून दिलेलं आहे आणि आजही लक्षात आणून देतोय. जर खरंच बदल्याला आपल्याला करायचे असतील तर आपल्याला सिस्टमॅटिक काम करण्याची गरज आहे, आपल्याला पद्धतशीरपणे ह्या गोष्टी शासनापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. ओके, आणि म्हणून मी परत तुम्हाला एकदा सांगतो की मित्रांनो, आपल्याला हे आपला जो काही रोष आहे हा आपल्या <coughs> शासनापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं फक्त व्हॉट्सअपवर चॅटिंग करण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. कारण की तुमचा जो व्हॉट्सअपचा आवाज आहे त्याच्यापेक्षा जास्त आवाज अनेक संघटनाच्या नेत्यांनी शासनापर्यंत बदलीच्या विरोधात पोहोचवलेला आहे. म्हणून आपला आवाज त्या ठिकाणी कमी ठरतोय आणि काही लोकांचा त्या ठिकाणी ज्यांना बदलीचे जे विरोधक आहेत ह्या लोकांचा आवाज त्या ठिकाणी मोठा झालेला आहे. जोपर्यंत आपला बदली हवी असणाऱ्या लोकांचा आवाज मोठा होणार नाही तोपर्यंत मी आणखीही जाहीरपणे सांगतो, आपला बदलीचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली निघणार नाही.
आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या सगळ्यांच्या निदर्शनास याव्यात यासाठी मी काही गोष्टी त्या ठिकाणी तुमच्यासमोर काही बाबींचा खुलासा केलेला आहे. आता ह्या धक्कादायक नक्कीच आहेत. बघा, मी सुद्धा कोणताही माझ्याकडे याचा थेटपणे पुरावा नाही. दुसरी गोष्ट आणखी सांगतो, थेटपणे माझा पुरावा नाही. मी सुद्धा त्रय स्रोताकडून जी माहिती मिळालेली ती फक्त तुमच्याशी शेअर केलेली आहे. ती आता किती तुम्ही खात्रीलायक समजायची किती नाही हा वैयक्तिक तुमचा प्रश्न आहे. परंतु एवढं खरं आहे की बदलीच्या विरोधात काम करणारे खूप मोठे घरक आहेत आणि अशा पद्धतीने ते काही काम करतायत. आता प्रत्यक्ष यांनी कोणी लेखी दिलं आहे नाही दिलं आहे याच्याविषयी माझ्याकडे खात्रीलायक वृत्त नाही, परंतु ज्या हे असं काहीतरी बॅकएंडला घडतंय बदलीच्या विरोधात हे 100% खरं वृत्त आहे. बदलीच्या विरोधात अनेक लोक त्या ठिकाणी काम करणार आहेत, मी करत आहेत. परंतु त्याच वेळेस अनेक लोक असे बी आहेत केवळ व्हॉट्सअपवर टाकायचं, ह्याला विचारायचं त्याला विचारायचं, काय घडतंय. लोक मंत्रालयात जातात, दुसरेच प्रश्न मांडतात आणि ह्यांना चुकीची माहिती देतात किंवा 2 दिवसात पत्र निघणार आहे, 4 दिवसात पत्र निघणार आहे. आणि ह्या पत्रांनी किंवा अशा चुकीची माहिती व्हॉट्सअपवर आपण स्प्रेड केल्याने त्याचा परिणाम काय होतो मित्रांनो माहीत आहे का? जे लोक असं स्वतः सक्रियरित्या काम करणार आहेत किंवा जे 1-2% असतात, बघा 98% बघा 100% लोकांपैकी 2 ते 3%च लोक सक्रियरित्या काम करणारे असतात. बाकी आपल्याला माहिती आहे 2-3% काही लोक 10-5% एकदम निष्क्रिय असतात, त्यांना काहीच घेणं देणं नसतं काय घडलं ते. आणि <coughs> 2 ते 3% लोक असे असतात की ते स्वतःहून याच्यामध्ये येतात, उतरतात आणि प्रत्यक्ष काम करतात. आणि हे जे काही प्रत्यक्ष काम करणारे ही लोक जी आहेत त्यांच्यावर असा याचा मानसिकतेवर परिणाम होतो की 2 दिवसात पत्र निघणार आहे, 4 दिवसात पत्र निघणार आहे असं जर म्हटलं तर एक अपेक्षा असते, चला व्हायला लागलं ना, कशाला आपण लक्ष द्यायचं आहे, चला होईल, आज येईल पत्र, उद्या येईल पत्र. आणि याने काय होतं की हे संघटन तुमचं होत नाही, तुम्ही एकत्रित येत नाहीत आणि तुमच्या प्रश्नाला एकत्रितरित्या भांडत नाहीत. याच्याऐवजी तुम्ही याच्याकडून अपेक्षा करता, त्याच्याकडून अपेक्षा करता. परंतु मित्रांनो हा प्रश्न जो आहे तो खूप किचकट बनलेला आहे. याच्यामध्ये न्याय मिळायला का अडचण आहे? कारण की बदली नाही म्हणणाराचा, बदली नको म्हणणाराचा मोठा आवाज शासनापर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्या तुलनेत बदली हवी म्हणणाराचा आवाज लहान पडत आहे, हे खरं कारण आहे. आणि जोपर्यंत हा आवाज बदली हवी म्हणणाराचा मोठा होत नाही तोपर्यंत बदलीचा प्रश्न कोणतंही शासन त्या ठिकाणी निकाली निघणार नाही. आता दुसरी आणखी एक गोष्ट सांगतो बघा, बाकी जर आपण गोष्टी हे लक्षात घेतल्या तर बघा आता या ठिकाणी आपल्याला BJPचं सरकार केंद्रात आहे, राज्यात आहे. बघा आपली जुनी पेन्शनची सगळ्यात मोठी मागणी आहे. एवढं मोठं आंदोलन झालं, दिल्लीमध्ये झालं, त्या ठिकाणी नागपूरला देखील आपलं खूप मोठं असं भव्य दिव्य आंदोलन झालं. एवढं मोठं आंदोलन असून देखील केंद्र सरकार असेल एकाही गोष्टी त्यातल्या कोणत्याही गोष्टीची योग्य ती दखल घेतल्याचं आढळलं नाही. बघा दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी गेल्या वर्षी देखील जे काही आपल्या संदर्भात म्हणजे पगारदार जे लोक आहेत आणि टॅक्सच्या संदर्भात हे टॅक्सचे स्लॅब आहेत हे वाढवणं खूप मोठ्या प्रमाणात गेल्या वर्षी देखील वाढणं अपेक्षित होतं. आणि या वर्ष तर त्या ठिकाणी निवडणूक वर्ष आहे, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ते स्लॅब बदलतील किंवा मोठा दिलासा आहे कर्मचाऱ्याला मिळेल हे एक अपेक्षित होतं. बघा मित्रांनो, कर्मचाऱ्यांचे हे सगळ्यात दोन मोठ्याले मागण्या असताना आणि त्याच्यासाठी एवढे मोठाले आंदोलन असताना देखील आज शासन त्याच्यावर काहीच निर्णय घेत नाही, एक शब्दही त्या ठिकाणी बोलत नाही. दुसरी गोष्ट आणखी एक त्याच्या पुढे जाऊन सांगतो. आता कोटी कोटीचे मराठा मोर्चा या ठिकाणी महाराष्ट्रात झाले, या ठिकाणी आपले पंतप्रधान मोदी साहेब 2 ते 3 वेळेस या दरम्यान महाराष्ट्रात आले, परंतु एकही वेळेस पंतप्रधान महोदयाला देखील या ठिकाणी त्या ठिकाणी त्या विषयावर त्याची दखल घ्यायची गरज वाटली नाही. म्हणजेच सरकार त्या ठिकाणी कितीही मोठा आवाज असेल तरी त्यांनी जर ठरवलं तर त्याची ते दखल घेत नाही. ही एक वस्तुस्थिती आहे, ही गोष्ट आपल्या सगळ्यांच्या लक्षात येणं गरजेचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी अशा वेळेस आपण सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या सगळ्या गोष्टींना विरोध ठामपणे करण्याची गरज आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला जाणीव व्हावी, प्रत्यक्षात नक्की काय आहे, नक्की शासन दरबारी यातल्या गोष्टी तुमच्याशी काही मी कालही शेअर केला, थेटपणे सांगितलं, मंत्री महोदयांचं जे विधान आहे ते तुमच्याशी शेअर केलं. दुसरी गोष्ट, आजची ह्या ज्या काही गोष्टी माझ्या कानावर आल्या मागच्या काळामध्ये ह्यातल्या काही मोजक्याच गोष्टी मी तुमच्याशी शेअर केल्यात. ओके, बाकी याच्या संदर्भात आपल्या सगळ्यांसमोर सगळ्यांकडे देखील जर काही आणखी इन्फॉर्मेशन असेल, नक्की काय घडतंय काय नाही अधिकची, ती लोकांशी नक्की शेअर करा, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी आणखी त्या ठिकाणी हा लढा मजबूत बनवण्यासाठी याचा उपयोग होईल. आणि मित्रांनो, आपण सगळ्यांनी एकत्र आल्याशिवाय या ठिकाणी याच्यावर निर्णायक तोडगा निघणार नाही, हे मी तुम्हाला त्या ठिकाणी खात्रीपूर्वक त्या ठिकाणी नमूद करू इच्छितो. बघा, बाकी याच्या संदर्भात बघा, येत्या काळामध्ये आपल्याला परत तुम्हाला आणखी सांगतो, 2-3 गोष्टीवर काम केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. ते म्हणजे पहिली गोष्ट, आपल्याला राजकीय हस्तक्षेप याच्यामध्ये करावा लागेल. त्याच्यासाठी आपले जे आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, या प्रत्येकाकडे जा, ह्यांना घेऊन तुमच्या आमदाराकडे जा. आमदाराच्या मार्फत तुम्ही त्या ठिकाणी शिक्षण मंत्र्याला फोन करायचं सांगा, ग्रामविकास मंत्र्यांना फोन करायचं सांगा, ग्रामविकास विभागात, शिक्षण विभागात सगळीकडे त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करायचे सांगा, तुमच्यासमोर त्या ठिकाणी बोलायला भाग पाडा आणि त्यांना बदल्या किती गरजेच्या आहेत हे त्यांच्यामार्फत शासनापर्यंत पोहोचवा, त्यांचे पत्र घ्या, ते गोळा करा आणि ते एकत्रितरित्या आपण त्या ठिकाणी परत आपल्यामार्फतही देऊ, परंतु त्यांच्यामार्फत देखील द्यायचं सांगा. आणि हे सगळं करून एक सकारात्मक बदलीसाठीचं वातावरण निर्माण होऊ शकतं.
ते वातावरण आपल्याला निर्माण करावंच लागेल. आणि एकदा ते सकारात्मक वातावरण जर निर्माण झालं आणि जर प्रश्न निकाली निघाला तर चांगली गोष्ट आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. परंतु तरीही जर प्रश्न निकाली निघाला नाही तर आपल्याला आझाद मैदानावर मोठं आंदोलन उभारण्याशिवाय त्या ठिकाणी पर्याय नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या समस्त शिक्षक बांधवांनी सक्रियरित्या सहभागी झाल्याशिवाय त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या गोष्टीवर त्या ठिकाणी तोडगा निघेल की नाही याची 100% शाश्वती या ठिकाणी देता येणार नाही. आणि म्हणून मी सगळं माझं आपल्या सगळ्यांना नम्र आव्हान आहे की या सगळ्या गोष्टीवर आपण गांभीर्यपूर्वक पाहावं, गांभीर्यपूर्वक विचार करावा. जे तुम्हाला यातलं योग्य वाटेल ते घ्या, नाही वाटेल ते सोडून द्या. बाकी आपापल्या पद्धतीने आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी विचार करा. एवढंच त्या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि या ठिकाणी बघा आज थांबतो. नक्कीच आपल्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया अपेक्षित आहेत, योग्य प्रतिक्रिया द्या. नक्की आपल्याला कसं जाता येईल, काय करता येईल, काय करायचं याच्या संदर्भात देखील आपण सगळ्यांनी शेअर करा, एवढीच आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.